गणपती बाप्पासाठी बनवलेले आहेत मोदक आणि नैवेद्य दिलेला आहे मी आता जस्ट नैवेद्य दिला. आता आपण थोड्या वेळात हे आपले मोदक होणार आहेत.
भेटलं नाही, सहा वाजले अजून भेटलो नव्हतो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये, जो की दिवस दिवस आहे आपला बाप्पाचा तिसरा दिवस आहे. मस्त बाप्पा पण रेडी आहे, नैवेद्य एक हा आज एक स्पेशल काय बोलतो त्याला मोदक बनवला जात आहे. साहेब इथं बसलेले आहेत आणि हो काय म्हणताय आज, काय म्हणताय स्पेशल?
मोदक,
कुठले मोदक म्हणताय ते?
रसमलाई मोदक.
रसमलाई मोदक अर्धे बनलेले आहेत. किती बनवणार? एकावन्न.
तर जेवढे होतील तेवढे बनवणार.
अच्छा, मोदक बनतायत, तुम्ही बघू शकता मोदक बनतात त्याच्यात. ह्याचा साचा आहे का? ह्याच्यात काय काय टाकलेलं आहे?
सिक्रेट आहे ते.
सिक्रेट आहेत, सिक्रेट मसाले टाकलेले आहेत आम्ही ह्याच्यात. मसाले नाही, काय काय आहे त्याच्यात? पनीर विनीर दिसतोय. हम्म.
पुढे दिसतोय पनीर तुम्हाला.
दिसतोय मग मी बघितलं ना टाकताना. चला हो, स्पेशल आहे काहीतरी आज, मोदकांचा बेत आहे, स्पेशल मोदकांचा बेत आहे. त्या मोदकांचं नाव काय तुम्ही सांगू शकता का?
सांगितले ना.
काय?
पनीर मोदक किंवा रसमलाई मोदक.
पनीर मोदक नाही तर रसमलाई मोदक असं बोललं जातं. तर बघू आता बारा वाजून गेलेले आहेत, लेट उठलेलं आहे आणि आपल्याला आज पण जायचं आहे चिपळूणला राऊंड मारायचा आहे, कारण माझ्या बायकोचा पहिला पहिलाच औसा आहे. त्या कारणाने जायचं आपल्याला चिपळूणला, सामान घ्यायचं आहे. बघू आता काय किती वेळ लागतं तयार बियारी करायला. तोपर्यंत काहीतरी करूया आपण. बघत राहा. जस्ट फायनली रेडी झालेले आहेत रसमलाईचे मोदक, हँडमेड आहेत ते, स्पेशल बनवलेत आपल्या बाप्पासाठी, गणपती बाप्पासाठी बनवलेले आहेत मोदक आणि नैवेद्य दिलेला आहे मी आता जस्ट नैवेद्य दिला. आता आपण थोड्या वेळात हे आपले मोदक होणार आहेत. हे मोदक बाप्पाकडून आपले होणार आहे, कारण बाप्पा आता काय खाऊ नाही शकणार, मलाच खायला लागतील. बाप्पा बोलला तुझं नाव शुभम आहे ना, तर तू खाऊन टाक.
जोक. चला आपल्याला आता थोड्या वेळात निघायचं आहे परत चिपळूणला. आज किमीत किमीत चौथा राऊंड होईल. काल पण मी जाऊन आलो, केक घ्यायला जाऊन आलो. आज पण चौथा राऊंड होईल माझा चौथा आपला चिपळूणला. चला आता जस्ट निघालो आम्ही चिपळूणला जायला. पाऊस कमी झाला आहे, टेन्शन नाही. तिकडे गेला पाऊस भेटला ना पाहिजे, नाही आता काय घ्यायला भेटत नाही पटापट पटापट. काय थांबत थांबत वेळ पण जातो आणि टाईम पण निघून जातो. चला जाऊया आपण सावकाश सावकाश. रोड छोटा असल्यामुळे हळूहळू जायला लागते. आता सगळं घेऊन झालेलं आमचं. नाही झालंय का? थोडंसं बाकी आहे अजून. हो आता अजून किती वेळ लागतोय?
फर्स्ट वाली कशी वाटते?
हा ते ना ते ते बघ, तिकडे नको बघू.
फर्स्ट फर्स्ट वाली
फर्स्ट वाली काय ते खराब आहेत. चला जाऊया. किती वेळ लागतं काय माहिती अजून.
फार मस्त आहे तो.
जस्ट आलेलं आहे घरी, मॅडम पण आहे. आणि पोरं इथं धुमसाडा उडवून टाकले नाही भोमाचा. हे यदू, पोरांनी धुमसाडा उडून टाकले भोमाचा अख्ख्या. ब्लॉग ब्लॉग बघते का? व्हिडिओ बघते तू?
मी आता सबस्क्राईब केलंय तुला.
आता आता वाव, सबस्क्रायबर, नवीन सबस्क्रायबर बाजूला असून नवीन वाले बाजूला असून आता करतात.
बघ माझ्या फोनवरून. पहिला केला होता मी, पहिला माझ्या मम्मीच्या फोनवर.
धुमसाडा उडवली ना पोरांनी.
पाचशे जरा शोधा आता सगळे.
दाखव दाखव दाखव, ब्लॉग मध्ये दाखव.
वा अब हे लपले.
लापता आहेत, लापता.
कुठे?
भेटलं नाही, सहा वाजले अजून भेटलो नव्हतो. पत्ते पत्ते.
आता जस्ट घरी आलो आणि पाऊस एकदम फुल मजबूत फुल मजबूत पाऊस पडतोय. आणि एक आमच्या घरावरती पडलेलं आहे इथं झाड, वरतून एक समोरच्यांचं झाड आहे आमच्या पत्र्यावर पडलेलं. आता ते काढायला भिजायला लागेल मला पूर्ण यासाठी. बघू आता काय काय सीन, आता काय आहे, कसं काढायचं आहे. झाड पडलंय पत्र्यावर, त्यामुळं पत हे होत आहे. आपण ढकलून ठेवू पुढे, त्यांच्या इथे ढकलून ठेवू. आरतीची वेळ झालेली आहे. ॲक्च्युली आज लई टाईम आठ वाजून गेलेले आहेत. तर बघू कुठे आरती झाली. दोन घरं झालेली आहेत, तिसऱ्या घरात आरती चालू आहे. आज आमची आज क एक घर कमी झालं असेल. बाकी बघू किती वेळ लागतो. इथं आरती चालू आहे.
भजनाची वेळ झालेली आहे आणि ही दोन पोरं कुठं फिरत होती काय माहिती कधीपासून. हां, कुठे फिरत होते तुम्ही दोघे रा?
आणि आता झालं ओम राजा अधिराज योगीराज महाराज
हा सर, आताच राज की जय.
भजन कधीपासून चालू आहे? तुम्ही दोघं होते कुठं होता कुठं होता कुठं?
सिस्टम करायला पाहिजे ना.
भजनात दंग.
भजन भजना रस्त्यातच चालू झाली तुमची. नक्की नक्की विषय काय तुमचा रे?
यशोदे
विषय काय खोल आहे काय?
लय खोल आहे.